मग फोन कोणाचा घ्यायचा काय फक्त मुख्यमंत्र्यांच घ्यायचं काय आज सकाळ फोन करतोय आमचे फोन घेत नसतील उद्या समजा काही अडचण आली तर त्यांचा फोन कोण घ्या अवघडच गोष्ट आहे बाबा इथे बर काय झालंय आता मी एका गावात आलेलो आहे दादगी निलंगा काही दिवसांपूर्वी तुम्हाला माहित असेल तो शिवाजी मेळे दुर्दैवाने त्याला आत्महत्या केली होती हॅलो महादेव कोळी महादेव कोळी हा आता त्यांचं जे काही सर्टिफिकेट आहे ते मिळावं यासाठी तो प्रयत्न करत होता पण ऑफिस मधून कुठंच काही क्लिअर कम्युनिकेशन नाही का रिजेक्ट होत आहे ते सांगण्यात येत नाही डॉक्युमेंट सगळे दिलेले आहेत सगळे डॉक्युमेंट असताना सुद्धा तिथे असणारे एक अधिकारी जर रिजेक्ट करत असेल आणि एक रमेश नलमने नलमले म्हणून आहे त्यांच्याकडे स्वतःकडे व्हॅलिड सर्टिफिकेट आहे वडील आहेत आणि मुलाला मिळत नाही आपला जर करायचं असेल तर जो अधिकारी आहे जर आपण काय नॉन व्हॅलिड असेल तर कुठं काय चुकीचं करा असं म्हणणार नाही पण व्हॅलीड असेल जर होत नसेल तर हे गरीब लोक पैसे देऊ शकत नाही मी एक पाठवून देऊ काय पैसे नाही मग आता एक उदाहरण तुम्ही घ्या रमेश नलमले म्हणून तुम्ही घ्या हे तुम्हाला उद्या भेटतील त्यांचं सगळं व्हॅलिड डॉक्युमेंटेशन आहे यांच्या मुलाचं का नाही होणार आपण वडीलच्या बा, वडिलाची बाजू बघतो ना वंशावळ वडलांची बघत असेल तर त्याच्या मुलाला तर मिळालं पाहिजे ना त्याचं जर व्हॅलिड असेल तर थोडस नाही मग कोणाशी आता तुमच्या तर फोन घ्यायला सी म्हणून तुम्हाला फोन केला काय करू ह्यांना कोणाकडे पाठवू